श्रोत्यांनो, श्री नवनाथ भक्तिसार कथामृताच्या आजच्या 13व्या अध्यायात आपण एका महान साधकाची आणि एका सद्गुणी राणीची भेट पाहणार आहोत. हा अध्याय आपल्याला तपश्चर्या, guru bhakti आणि अमरत्वाच्या मार्गावर घेऊन जातो. आदरणीय जालंदरनाथ आणि राजमाता मैनावती यांच्या चरित्रातून आज आपण जीवनातील सर्वोच्च सत्याचा मागोवा घेणार आहोत. मागील अध्यायात शंकर आणि विष्णू हे जालंदरनाथ आणि कानिफा यांच्यासह बद्रिकाश्रमास गेले. तेथे जलंधरनाथांची अतुलनीय शक्ती पाहून देवही थक्क झाले. त्यांनी जलंधरनाथांचा गौरव केला आणि त्यांच्या अद्भुत सामर्थ्याची वाहवा केली. देवश्रेष्ठ शंकरांनी जलंधरनाथांना नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ करण्याचा आणि कविता सिद्ध करण्याचा आदेश दिला. शंकरांनी स्पष्ट केले की कलियुगात अस्त्रविद्या किंवा केवळ मंत्रविद्या लोकांसाठी उचित लाभ देऊ शकणार नाहीत. शंकरांनी सांगितले, तुम्ही कवित्व सिद्ध करून ठेवा आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकवा. 100 कोटी कविता नवनाथांनी तयार करावी. हा सर्व खटाटोप परोपकारासाठी आहे. जारण मारण उच्चाटनावरही कविता करा. कानिफा हा हजारो शिष्य करणारा सिद्ध होईल, असे भाकीतही त्यांनी केले. जलंधरनाथांनी शंकरांचे हे सर्व म्हणणे मान्य केले. शंकरांच्या आज्ञेनुसार जालंदरनाथ आणि कानिफा यांनी 12 वर्ष बद्रिकाश्रमात वास्तव्य केले आणि 40 कोटी 20 लक्ष कविता तयार केल्या. त्यांची ही निष्ठा पाहून शंकर अतिशय प्रसन्न झाले. पुढे नाग अश्वत्थाखाली जाऊन त्यांनी हवन केले आणि आपले प्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडाचे उदक आणून त्यांनी 52 वीरांवर सिंचन करून त्यांची अनुकूलता प्राप्त करून घेतली. त्यानंतर जलंधरनाथांनी कानिफास त्याच ठिकाणी तपश्चर्येला बसविले आणि आपणही तपश्चर्येसाठी निघाले. विशेष म्हणजे त्याचवेळी gorakshanath ही तिथे तपश्चर्या करत होते, पण दोघांनाही एकमेकांबद्दल माहिती नव्हती. जालंदरनाथ आता तीर्थयात्रा करत फिरू लागले. त्यांनी एक विलक्षण मार्ग स्वीकारला. ते गवताचा भारा डोक्यावर घेऊन अरण्यातून गावात जात आणि तो भारा गायींना खाऊ घालत असत. या गवताच्या भाराचे एक नवल होते. जलंधरनाथांना त्याचे वजन जाणवू नये म्हणून वायूने तो भारा त्यांच्या मस्तकापासून काही अंतरावर आधारविरहित तरंगत ठेवला होता. असेच फिरत फिरत ते गौड बंगाल देशातील हेलापट्टणास पोहोचले. आधारा वाचून हवेत तरंगणारा गवताचा भारा पाहून तेथील लोक आश्चर्यचकित झाले. हा कोणीतरी सिद्ध पुरुष आहे अशी त्यांची खात्री झाली आणि लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. जालंदरनाथ मात्र गावातील घाणेरड्या जागेत राहत आणि भिक्षा मागून उदरनिर्वाह करत. त्या काळी त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद येथे राज्य करत होता. गोपीचंद राजाची आई मैनावती ही एक अत्यंत सद्गुणी आणि सत्वशील स्त्री होती. एकदा राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा देखावा पाहत असताना मैनावतीने जलंधरनाथांना पाहिले. आधारा वाचून डोक्याच्या वर मोळी घेऊन जाणारा तो yogi पाहून तिला आश्चर्य वाटले. हा कोणीतरी महान प्रतापी पुरुष पृथ्वीवर अवतरला आहे असे तिच्या मनात आले. मैनावतीने निश्चय केला, यांना गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे. तिने आपल्या चतुर्दासीला बोलावले आणि गुप्तपणे त्या जोग्याचा शोध घेण्यास सांगितले. दासीनेही जलंधरनाथांचे दर्शन घेऊन जन्ममरणापासून मुक्त होण्यासाठी त्यांचा अनुग्रह घ्यावा असा चांगला बोध मैनावतीस केला. सूर्यास्त झाल्यावर जालंदरनाथ एका घाणेरड्या ठिकाणी वस्तीस राहिले. दासीने ते ठिकाण परत येऊन मैनावतीस सांगितले. मग मैनावतीने एका ताटात फळफळावळ आणि पक्वान्ने घेतली. अर्धरात्रीच्या संधीचा फायदा घेऊन ती दासीला घेऊन जलंधरनाथांकडे गेली. तेव्हा ते ध्यानस्थ बसले होते. त्या दोघींनी त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि हात जोडून उभ्या राहिल्या. मैनावतीने त्यांची खूप स्तुती केली. जलंधरनाथांनी तिची स्तुती ऐकली, पण तिचा निग्रह आणि भक्ती पाहण्यासाठी त्यांनी तिची कठोर परीक्षा घेण्याचे ठरवले. ते तिच्यावर रागाने दगड फेकत आणि शिव्या देत, पण मैनावतीने धैर्य खचू दिले नाही. ती त्यांची विनवणी करतच राहिली. यांच्या हातून जरी मरण आले तरी मी moksha स जाईन अशी तिची अढळ श्रद्धा होती. त्यामुळे त्यांच्या छळणुकीने तिचे मन किंचितही दुखावले नाही. जलंधरनाथांनी तिची ओळख विचारली तेव्हा ती म्हणाली, योगीराज, मी त्रिलोचन राजाची पत्नी आहे आणि सध्या वैधव्य दुःखाच्या सागरात बुडून गेले आहे. जन्ममरणाची जगाची रहाटी पाहून मला पश्चात्ताप झाला आहे. कृपेने मला या काळाच्या भीतीपासून मुक्त करा. जलंधरनाथांनी तिला घरी परत जाण्यास सांगितले, पण मैनावतीने हार मानली नाही. रोज रात्री ती त्यांच्या चरणांची सेवा करत राहिली. अशा प्रकारे तिने तब्बल 6 महिने अविरत गुरुसेवा केली.
एक दिवस गडद अंधाराची संधी साधून मैनावती जलंधरनाथांकडे गेली. जलंधरनाथांनी एक माईक भ्रमर उत्पन्न केला आणि आपण गाढ झोपेचे ढोंग करून घोरत पडले. त्या भ्रमराने मैनावतीच्या मांडीत प्रवेश केला आणि ती मांडी फोडून रक्तबंबाळ करून टाकली. तरीही तिने आपले अवसान, मनोधैर्य खचू दिले नाही. तिचा हा अढळ आणि दृढ निश्चय पाहून जालंदरनाथ प्रसन्न झाले. त्यांनी मैनावतीला मंत्रोपदेश केला. त्या उपदेशाने तिची कांती दिव्य झाली. तिने त्यांच्या पायांवर मस्तक ठेवले आणि म्हणाली, आज मी जन्मास आल्याचे सार्थक झाले. मग जलंधरनाथांनी संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली, ज्यामुळे मैनावती अमर झाली. ज्याप्रमाणे श्रीरामांनी बिभीषणाला अमर केले, त्याचप्रमाणे जलंधरनाथांनी मैनावतीला अमरत्व प्रदान केले. पुढे तिची guru bhakti दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत गेली. ओम श्री चैतन्य गोरक्ष नमः.